हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतान. तर मी बिलकुलच मजेत नाही आहे. माझा चेहरा बघा कसा झाला आहे, सुकून गेला आहे. तरी बी मी आता पावडर लावून मेकअप करून आलेली आहे, कारण मला एका देवीच्या गाण्यावर रील्स बनवायची होती. पण आपला फोन नुसता ब्लर मारायला लागला, एवढे काही खास क्लिअरिटी दिसत नाही आहे. तर त्याच्यामुळं ना काय अं, म्हण- अं, म्हणजे तरी पण बनवलाय जसा येईन तसा इन्स्टाला बनवलेला आहे आणि सोडून दिली पोस्ट. त्यासाठी मी असा लुक केलेला आहे. आणि ही साडी कशी वाटत आहे कमेंटमध्ये सांगा. साड्या भरपूर झाल्यात पण ब्लाऊज शिवायचा पत्त्या नाही आहे. ब्लाऊज नसल्यामुळं विदाऊट विदाऊट सगळं होईल. किसी और किसी और से मिलके आ रहे हैं, फिर भी हम उनका. लोक बघायलेत माझ्याकडे मी काय गाणं म्हणायले. आपलं शूट झालेलं आहे. सेल्फ म्हणजे सेल्फी व्हिडिओ घ्यावा लागेल शूट कराय नसल्यामुळं. आता सगळं चेंज करते, जाऊन ड्रेस घालते. साडीमध्ये कम्फर्टेबलच वाटत नाही. माझा हेअर कट केला होता, आता जरा वाढलाय बघा. अंधार पडलाय, काय करावं मला म्हणजे तब्येतीमुळं माझे असं ब्लॉगिंगमध्ये ह्याच्यामध्ये इंटरेस्टच राहिला नाही काही, त्यामुळं मी काहीच करणार झाले बघा. तेव्हा पावसाळ्यामध्ये कसं वातावरण होतं आपल्या गावाकडं आणि आता बघा कसं झालंय, कोरडं फट. जनावराला किती मस्त खाता येईल बघा, मस्त खायले जनावर. दिवस मावळाय, सात वाजतील आता जस्ट. गाणे ऐकू येलेत का? कमेंट करा. बंड्या, ए बंड्या, बंड्या इकडं बघ चल. कुकूक बंड्या, बंड्या बघितलंस का? कुकू कुकू कू. हे बघा, हे आपली जोड तवाची एवढी मोठी झाली. हॅलो फ्रेंड, कालच व्हिडिओ बनवला पण टाकणं नाही झाला. कशामुळे नाही झाला? आपली हालत कशी झाली बघू शकताय. खूपच खराब हालत झालेली आहे. तब्येत खूप खराब झालेली आहे. फक्त फिल्टरमुळं ओळखू येत नाही, नाहीतर ओरिजिनल लुक माझा कसा भयंकर झालाय बघा. थंडी वाजायली. तुमच्या इकडं थंडी आहे का नाही सांगा. आमच्या इकडं भयंकर भयंकर थंडी वाजायला लागली. दोन दोन रगे घेतल्या तरी थंडीच जाईना झाली. राहिलेला व्हिडिओ कंटिन्यू करण्यासाठी चला म्हणलं थोड्याशा गप्पा तुमच्यासोबत माराव्या. तर बघू शकताय माझी तब्येत किती स्लिम झालेली आहे.
काय करावं ह्या साडीला, खूप म्हणजे खूप खराब झालेली आहे. आणि माझी काय म्हणते शुद्ध भाषा आठवणच झालं, एक मिनटं ध्यानात नाही माझ्या, जाऊ द्या सोडा ते. मग काय चाललंय तुमचं, काय नाही, झाली का कामधंदे शेतातले? जे जे शेतातून व्हिडिओ बघते त्यांनी कमेंट करा, कुणाकुणाचे झालेत कुणाकुणाचे राहिलेत, कारण आमचं काम तसंच राहिलंय शेतामधलं. आणि मी नोकरी करत होते ते बी नोकरीवर पाणी पडायची वेळ आली. वेळ म्हणजे माझं कसं झालंय, एखाद्या ठिकाणी काम करायले ना तिथं लोकांनी खूप त्रास दिला, बऱ्याच ठिकाणी दिला. आता मी ओकेमध्ये माझी नोकरी चालली तर मला तब्येत साथ देईना, मी काय करणार सांगा. खूप म्हणजे खूप तिष्टावून गेलाय जीव माझा, तिष्टावून विचार करू करू. माझी प्रकृती साथ देईना, शरीर प्रकृती नाही तर मी एक दिवस बी घरी बसणारी नाहीये. खूप थंडी वाजायला लागली बाबा. आई पप्पा किती कष्ट करतायत माझे. हे बुसकट आहे बघा, हे जनावरासाठी, दोन चारच जनावर आहेत त्यांच्यासाठी बुसकट इथं त्या खालच्या रानातून, खालच्या म्हणजे नाही कळलं नाही, एक मिनिट, ते लिंबाचं झाड दिसते का तिकडे लांब लांब, तिथून हे बुसकट आणून इथं टाकलंय. का तर तिथं खाली पाऊस पाणी आलं तर खराब होईल म्हणून इथं खाली मस्त ताडपत्री हातरून त्याच्यावर टाकलंय आणि ती ताडपत्री टाकून झाकून घेणार म्हणजे पावसाने भिजणार नाही म्हणून टाकलंय. आई वडिलाला जास्त कष्ट करावं लागतंय म्हणूनच मी स्वतःच्या पायावर उभा राहायचा प्रयत्न केलाय मित्रांनो. आणि ब्लॉगिंग माझे म्हणजे येईना झालेत, आपलं लई दुखतंय, दोन महिने झालं शरीर साथ देईना झालंय, उगं लेकरा बाळासाठी जीव धरलाय मी, मेले गेले तर लेकरांचं कसं होणार असं वाटतंय ना, त्यामुळं. सो काय ना, इन्स्टावर, फेसबुकला, यूट्यूबला लई घाण घाण कमेंट करायलेत लोक मला. असं पण बोलणारे म्हणजे फेसबुकचंच काय आलंय आता, मी फेमस झाले म्हणजे फेमस म्हणजे एवढी पण फेमस नाही, अख्खा महाराष्ट्रच मला ओळखत असेल, पण तरी माझे इन्स्टावर दोन अडीच लाखाच्या पुढं फॉलोअर्स झालेत ना, त्यामुळं आता तितके लोक बघतात म्हणल्यावर म्हणजे विषय का त्यात. तर त्यामुळं हे जे लोक बोलतायत ना कमेंट्स घाण घाण करून, लय राग येतंय, पण आता काय करणार, नाईलाजानं गप्प बसायचं आलंय. तोंडावर तर कोणाची हिंमत नाही बोलाय, पण महाग तेवढं बोलून जाते.
असो गा काय म्हणते ते, आपण एखाद्याच्या घरी गेलो तिथं कडक कडक कुत्रे असतात, काही चांगले कुत्रे असतात. मग त्याच्यातलं चांगलं कुत्रं आपल्याला फक्त भुकणार आणि शांत बसणार, आणि कडक कुत्रं अंगावरचं बी यायचं बघते. आणि त्यांची तेवढी पण लायकी नाही की माझ्यापर्यंत येऊन बोलते. मला नाही काय ढेकळं फरक पडत, माझं फक्त शरीर साथ दे नाही मला, नाही तर मला कोणाची गरज नाही. मी कोणाच्या बापाला भेट नाही आणि कोणाकडे लक्ष देत नाही आणि द्यायचंही नाही आहे. कारण ह्या जगात कुणी अमर नाही आहे, सगळ्यांना मरायचं एक दिवस. नावं ठेवणारे जाणार आहेत, चांगलं म्हणणारे बी जाणार आहेत, सगळे जाणार आहेत. पण मी काय म्हणते, एखाद्याचं थोडं वाईट झालं म्हणजे जास्त वाईट त्याला हितकं करायचं बघून, असं माझं मत आहे जरा. राहिला विषय त्या काळतोंड्याचा, त्या होऊन गेलेल्या माणसाचा, त्यांनी मला डॉक्युमेंट्स नाहीच दिले अजून. किती निर्लज्ज माणूस आहे हा, ह्याला लाज लज्जा कशी वाटत नाही ना, इकूनच टाकली मला तर वाटतं त्या भूमच्या बाजारात जाऊन. जर याला लाज लज्जा असती ना कदाचित मला डॉक्युमेंट्स दिले असते, लाजून तरी, लेकरा बाळासाठी तरी. अरे ठीक आहे हो, मला करू द्या काही बी, पण लेकरांची तरी कशी किवदा येत नसेल. आणि प्रत्येक माणसाला हाच प्रश्न पडला की लेकरांची कशी त्या माणसाला माया येत नाही. माझ्यासोबत कसं पण वागू द्या, मला काही बोलू द्या, ठीक आहे. अहो पण त्या बाळराजांनी काय केलंय असं म्हणायचंय मला. त्याचे पण डॉक्युमेंट्स देत नाही म्हणजे, आणि मागून बी देत नाही, मनानं तर काही कळत नाही, पण मागून सुद्धा देत नाही, म्हणजे किती नालायकपणा आहे ही. असलेला न उलट टांगून मारलं पाहिजे. करचीन का म्हणून म्हणून करचीन का, गरम पाणी वतायचं, झाडाला उलट टांगायचं. <laughs> तुझ्या डोक्यात काहीतरी दुसरंच चाललंय वाटतंय मला. <laughs> तुझ्या डोक्यात काहीतरी विचार आहे काय की असं वाटलं मला.
म्हणलं आज व्हिडिओ टाकला की उद्या येतोय भावाचा फोन.
<laughs> नाही येत जा. पुन्हा कधी नाही जाणार मी सोडून ग. त्या छक्क्याला लेकरं तर सांभाळता आले नाही, पण डॉक्युमेंट्स द्यायचं किती जीवावर येईल. मी काय म्हणत होते, आईमुळे मला हसू आलं. मी म्हणत होते की त्याला उलट टांगाय पाहिजे हो का, असल्या झाडाला, असल्या असल्या उलट टांगायचं, खाली मुंडी करायची, वरी पाय करायचे आणि गरम पाणी टाकायचं तोंडावर, आणि करचीन का असं, करचीन का असं म्हणून म्हणून मारायचं. <laughs> त्याच्याशिवाय त्या माणसाला त्याची लायकी नाही कळणार. गुढीत तर होत नाही असं, मग विरोधात जावं लागन असं वाटायला लागलंय मला.
बेशरम अवलाद. काय करावं बरं ह्या साडेसातीचं, मला काही कळनाच झालंय. असो, मला आता बस झालंय बोलायचं नाही, देऊ द्या, काही ना काही पर्याय निघल. जसं होईन तसं होईन, आता काय करणार. त्याचं पार वाटोळं बी झालंय तरी त्याला अक्कल नाही, त्या बाईला बी अक्कल नाही, त्याचा बाप बी असाच घमंडीनं मेला. ह्याचं तरी काय, याला दूध तापून द्या बाई नाही, ती आलेली ती बी बाई पळवून लावली. अवघड, तिला बी त्रास देऊन तिला पळवून लावलं, अवघड आहे का नाही? आणि हे हातानं नि- म्हणजे ऐका आता तुम्हीच सांगा मित्रांनो मला, फ्रेंड काय असतील ती माझी यूट्यूब फॅमिली. आता सगळ्यांच्या घरी मातीच्या चुली, सगळ्याच्याच घरी भाकर भाजी होती, कुणी काय सोनं खात नाही, सगळ्यांना अन्नच खावं लागते शिजवून. मग मला सांगा, निरसं दूध कोण पिल का बरं? अहो ती पोरग माणूस ती अं, दूध तापवलेलं सध्या पित नाही, डायरेक्ट ती कासातून काढते आणि दूध तसंच पिते. किती घाण वा- घाण मानावती माणूस. मला तर अजिबात आवडत नाही तसलं निरसं दूध. आणि ते डायरेक्ट निरसं दूध पिते. बरं पिऊ जा बी मग. ह्याला दूध तापवून द्या सध्या कुणी राहिलं नाही, एवढे ह्याचे वाईट दिवस आलेत आणि माझे वाईट दिवस बघायला लागलाय की मी किती हालाकीत जगते. बरं मी रील्स व्हिडिओ काढते म्हणून त्याला माहीत पडतंय, पण ह्याची काय अवस्था चालली तर ह्याचं नाही काय करून मला माहिती पडली काय अवस्था आहे तुझी ती, तरी बी एवढ्या घमंडीनं वागतोय म्हणजे. <laughs> आकडू नालायक छपरी. त्या छपऱ्याला माझे कागद द्यावंच लागते लेकरांचे. असो फ्रेंड, मला काहीतरी काम आठवले आता. असं बी लई भूक लागली मला, जाऊन काहीतरी बनवते, मस्त दिरडे बनवते. आता रेसिपीचा व्हिडिओ काढला असता, पण बघू शकताय कसं काय झालंय मागं बॅकग्राऊंड, म्हणजे दिवस मावळत आलाय, आमच्यात लाईट नाही आहे, त्यामुळं उद्या सकाळी म्हणजे आहेच मी अजून दोन चार दिवस, माहीत नाही किती दिवस राहते अजून, पण चांगलं कम्फर्टेबल वाटूस तर मला म्हणजे नाही जायचं कुठंच. पण बघू उद्या काहीतरी नक्कीच नवीन जुनं बनवल, मग रेसिपी एखादी दाखवल तुम्हाला. ओके बाय, काळजी घ्या, भेटत राहू.